या धावपळीच्या युगामध्ये आजकाल लोकायला कोण्या गोष्टीची कमी नाही. लोकांकडे पद आहे, प्रतिष्ठा आहे, मान आहे, सन्मान आहे, प्रॉपर्टी आहे, धनदौलत आहे, गाड्या आहेत, नोकर चाकर आहे, सगळं काही आहे. अरे आजकाल लोकांकडे सगळं काही आहे, पण लोकांकडे एकच गोष्ट नाहीये, ती म्हणजे समाधान नाहीये. का नाहीये? अरे ज्या माणसाचं अख्खं गाव शब्द मोडायला तयार नाही, ज्या माणसाचं अख्खं गाव शब्द मोडायला तयार नाही, पण त्याच्याच पोटाला आलेलं त्याचं रक्त जर त्याचा शब्द ऐकायला तयार नसेल तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून आजकालच्या तरुण पोराला असं वाटायले सरपंच, आजकालच्या 10वी 12वीच्या पोराला असं वाटायले की जे आम्हाला कळत आहे ते जगात कोणाला कळत नाही, आणि त्याच्यातले त्याच्यात आमच्या बापाला तर काहीच कळत नाही. ही आजकालच्या तरुण पोराची स्थिती आहे. 350 वर्षाच्या अगोदर आमच्या जगद्गुरु तुकोबारानं भविष्याचा वेध घेतला आणि आमच्या जगद्गुरु तुकोबाराच्या लक्षात आलं येणारा काळ फार विचित्र आहे. अरे स्वतःच्या पोटाला जन्माला आलेले लेकरच आपल्या बापाच्या मायबापाच्या शब्दाला किंमत देणार नाहीत. जगद्गुरु तुकोबाराच्या लक्षात आलं. म्हणून या धर्ममंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक महिला मंडळीला, पुरुष मंडळीला जर असं वाटत असं की आपलं म्हातारपण सुखात जाव, आपलं म्हातारपण सुखात जाव, समाजामध्ये घरादारामध्ये जी आपली प्रतिष्ठा मिळवलेली आहे ही कायमस्वरूपी टिकून राव, असं जर आपल्याला वाटत असं तर योग्य वेळी आपण आपल्या लेकराला योग्य संस्कार देणं ही काळाची गरज आहे. आणि योग्य वेळी लेकराला जर योग्य संस्कार नाही दिले, त्याच्यासाठी 4 मजली बिल्डिंग जरी तुम्ही बांधून ठेवली बाबा, तर एक ना एक दिवस ते लेकरं त्या बिल्डिंगच्या बाहेर तुम्हाला काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये संततीकडे दुर्लक्ष होईना असं वागू नका. माझं असं म्हणणं नाही बाबा की संपत्ती कमवू नये, संपत्ती कमवली पाहिजे, कारण संपत्ती कमवणं हा एक पुरुषार्थ आहे आणि तो प्रत्येकच माणसाला जमतो असं काय नाही. संपत्ती कमवा, पण संपत्ती कमवते वेळेस कशी कमवा? आमचे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. अरे आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट पाहिजे, आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट पाहिजे, पण त्या लाखो रुपयाच्या खळखळाटामध्ये कधीच कोण्या गोरगरिबाचा तळतळाट नसला पाहिजे. म्हणून संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये संततीकडे दुर्लक्ष होईना असं वागू नका. आणि तुम्ही आम्ही जर लेकरावर दुर्लक्ष केलं, संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये लेकरावर जर दुर्लक्ष केलं तर त्याचा काय परिणाम होत असते, एक दृष्टांत सांगतो की एका गावामध्ये एक गरीब कुटुंब होतं बाबा, गरीब कुटुंब होतं आणि त्या घरामध्ये एक बाळू नावाचा मुलगा होता. एवढं गरीब कुटुंब होतं की दिवसभर मायबापानं लोकांच्या शेतात काम करावं, त्यावेळेस कुठं संध्याकाळच्या जेवायची सोय व्हायची. जणू काय 18 विश्व दारिद्र्य त्याच्या घरी नांदायला आलंय, एवढं गरीब होतं. आणि गरीब परिस्थिती असताना एक दिवशी त्या बापानं आपल्या लेकराला बोलून घेतलं, बाळ्या इकडे. बाळ्या आलं आणि बापाच्या जवळ बसला. त्यावेळेस त्या बापानं सांगितलं, बाळू अरे दिवसभर काम करावं लागतंय, राब राब राबावं लागत आहे, हाडाचे काडं करावं लागतात, रक्ताचं पाणी करावं लागतंय, तो कुठं संध्याकाळच्या भाकरीची सोय होती. मला असं वाटायला बाळू की हे कष्ट आमच्या नशिबाला आलेत, ही बेजारी आमच्या नशिबाला आली, हे कष्ट तू या नशिबाला येऊ नयेत, म्हणून तू चांगलं शिकलं पाहिजे. आणि एक गोष्ट खरं सांगतो बाळूभाऊ, गरीब माणसाचे लेकरं शिकत असतात. ज्या लेकराला आपल्या परिस्थितीची जाणीव आहे, ज्या माणसाला आपल्या बापाच्या परिस्थितीची जाणीव आहे, आपल्या परिस्थितीची जाणीव आहे, ते लेकरू नक्कीच शिकत असते. तसं बाळू शिकायला हुशार होता. बाळूला आपल्या परिस्थितीची जाणीव होती. बाळून मन लावून अभ्यास केला. जिल्ह्याच्या ठिकाणी त्याचा पहिला क्रमांक आला. गावातल्या लोकांना, तालुक्यातल्या लोकांना, सगळ्यांना त्याचा काय केला, सत्कार केला. आणि आता बाळू पुढील शिक्षणासाठी परदेशात जायला निघाला. मी कशासाठी सांगायलो, लेकरायला चांगले संस्कार देणं ही सध्या काळाची गरज आहे. आणि त्याला जर तुम्ही नाही संस्कार दिले तर काय होत असतं याच्यावर सांगायलो बाबा. बाळू पुढील शिक्षणासाठी परदेशात निघाला, पण परदेशात जाण्यासाठी बाळूला पैसे पाहिजे होते. बापानं आयुष्यभर रुपरुपा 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 गोळा केलेला गटुडं बांधून ठेवलं होतं. आणि ते गटुडं घेऊन बाप त्या बाळूच्या जवळ आला आणि बाळूच्या हातात दिलं, बाळू अरे आयुष्यभर पोटाला कधी मी काय खाल्लं नाही, पण त्या पैशामधला रुपरुपाय रुपरुपाय तुझ्यासाठी गोळा करून ठेवलाय, हे आयुष्याची सुदोरी तुझ्या हातात देतो, या सुदोरीचा चांगला सदुपयोग कर. आणि त्या बाळून ते पैसे घेतले, परदेशात गेला. परदेशात गेल्याच्या नंतर 2-3 वर्ष चांगलं शिकला. 2-3 वर्षानंतर तो बाळू आधीच हुशार होता. हुशार असल्यामुळे त्याला चांगल्या पदावर नोकरी लागली. नोकरी लागल्याच्या नंतर तिकडची एक मुलगी त्यानं बघितली आणि तिकडंच परदेशात काय झाला, सेटल झाला. आता परदेशात सेटल झाल्याच्या नंतर पुन्हा त्यानं गावाकडच्या घराचं, मायबापाचं नाव तो विसरला. बरेच दिवस लोटले आणि दिवस लोटल्याच्या नंतर एक दिवशी त्या जन्म देणाऱ्या माईनं बाळूला फोन लावला, बाळू अरे आता आम्हाला गुडघ्यानं चला ये नाही, लांबचं दिसत नाही, कानानं नीट ऐकू ये नाही, या डोळ्यानं दिसत नाही, कानानं नीट ऐकू ये नाही, आम्हाला असं वाटायलंय एकदा या डोळ्यानं तुला डोळे भरून बघ, कधी येणार आहेस रे तू. बाप जवळ आला आणि बाप त्या माईला म्हणू लागला, बाळूला लवकर यायला सांग, एकदा या डोळे भरून बाळूला मला बघायचे आणि शेवटचे काय करायचे, डोळे मिटवायचे, ही माझी शेवटची इच्छा आहे, एकदा बाळूला बोलव. आणि त्या बाळूनं फोनमध्ये सांगितलं, आई या दिवाळीला काय माझं येणं होणार नाही, पुढल्या दिवाळीला बघतो. आणि त्या पोरानं फोन कट केला. बापानं बाळूच्या आईला विचारलं, बाळू काय म्हणला, या दिवाळीला येणार आहे का? जसं पाण्याच्या बाहेर एखाद्या मासोळीला काढतात, मासोळीला पाण्याच्या बाहेर काढल्याच्या नंतर जशी मासोळी तडफड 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 करत असते, तसं त्या जन्म देणाऱ्या आईचं अंतकरण तडफडू लागलं. मायबाप काय सांगा, काही कळलं गेलं, पण बापाची समजूत काढाव याकरता त्या माईनं बापाला लबाड सांगितलं की आपला बाळू दिवाळीला येतो म्हणलाय.
दिवाळीचा सण जवळ आला. अरे बापाला उठा येत नव्हतं, चला येत नव्हतं, पण आज बाप बाजाराची पिशवी हातात घेतली त्या बापानं, बाजारात गेला. अरे माझ्या बाळूला काय काय खायला आवडते ते सगळे पदार्थ घेऊन तो बाळू घरी आला. आपल्या पत्नीकडे दिले. बाळूला जे आवडतंय, गुलाबजाम आवडतात, करंजा आवडतात, लाडू आवडतात, बालुशाही आवडतात, ते सगळं करून ठेवे. या दिवाळीला माझा बाळू येणार आहे म्हणून बाप अपेक्षेनं त्या बाळूची वाट बघू लागला. दिवाळीचा सण जवळ आला. सगळ्या जणांनी आपल्या घरावर दिवे लावले, फटाकड्या वाजायला लागल्या आणि गावात मंदिरात जी गाडी येईन मंदिराच्या समोर त्या गाडी पोचतोवर त्या म्हाताऱ्या बापानं पळत पळत जायचं, माझा बाळू आलाय का, माझा बाळू आलाय का. पण कोण्याच गाडीला त्याचा बाळू दिसायचा नाही. शेवटी म्हातारं घरी आलं. दिवाळीचा सण संपला, साऱ्या आलेल्या आपापल्या सासरला निघाल्या. त्यावेळेस त्या बापानं आईला त्याच्या बाळूच्या माईला विचारलं, का ग बाळू दिवाळीला येतो म्हणला होता, दिवाळीचा सगळा सण झाला तरी आपला बाळू का येत नाही, आपला बाळू का येत नाही? त्यावेळेस त्या माता माऊलीनं सांगितलं की आपला बाळू या दिवाळीला येणार नाही. हे वाक्य त्या मायबापानं ऐकलं महाराज, त्या बापानं, आणि त्या बापाचं अंतकरण भरून आलं. आणि तो बाप म्हणू लागला, अरे ज्या लेकरासाठी दिवसाची रात्र केली, रात्राचा दिवस केला, राब राब राबलो, हाडाचे काळं केलं, रक्ताचं पाणी केलं, रूप रुपाय गोळा केला आणि त्या लेकराच्या शिक्षणासाठी रूप रुपाय खर्च केला, तो या लेकरू म्हातारपणाला जर आम्हाला बघायला सुद्धा येत नसल तर ह्याच्यापेक्षा या जगात दुःख कोणतं मोठं आहे. विचार करू लागला बाप. आणि विचार करता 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 अचानक त्या बापाच्या छातीत चमक निघते आणि तो बाप धरणीला पडतो. गावकरी मंडळी येतात, त्या बापाला घेऊन दवाखान्यामध्ये जातात, पण दवाखान्यात नेईपर्यंत तो बाप आपला प्राण सोडून देतो. शेवटी गावातले प्रतिष्ठित लोक त्या बापाला घरी आणतात आणि घरी आणल्याच्या नंतर त्या बाळूला फोन लावतात, बाळू अरे तुझा बाप आता या जगात राहिला नाही रे, त्यांच्या शेवटच्या अग्नीला, शेवटच्या त्यांच्या प्रेताला अग्नी द्यायला तरी ये. आणि तो बाळू सांगतोय की 2-4 दिवसात मी येतो, तोपर्यंत तुम्ही काय करा, अग्निसंस्कार करून घ्या. गावातले प्रतिष्ठित लोक अग्निदहन देतात, सगळं कार्यक्रम होतोय आणि 2-4 दिवसाला तो बाळू येतोय, आपल्या घरासमोर थांबवतो. ती माता माऊली त्या बाळूकडे बघते मायबाप, आणि त्या माता माऊलीचं अंतकरण भरून येतंय. पण एक गोष्ट खरं सांगतो भगवत भाऊ, या जगाच्या पाठीवर एक असं कोर्ट आहे मायबाप, या जगाच्या पाठीवर एक असं कोर्ट आहे की त्या कोर्टामध्ये आपले सगळे गुन्हे माफ केले जातात. ते कोर्ट म्हणजे आपली आई असते, आपली आई असते मायबाप. आई त्या लेकराकडे बघते मायबाप आणि त्या आईचं अंतकरण भरून येतंय आणि ती आई पळत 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 त्या लेकरापाशी जाते आणि बाळूला मिठी मारते आणि बाळूला म्हणते, बाळू अरे तुझा बाप तुझं नाव घेत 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 मेला रे, पण तू तुझ्या बापाला भेटायला सुद्धा आला नाही. त्या बापाची काहीच इच्छा नव्हती, त्या बापाची फक्त एवढी इच्छा होती की एकदा या डोळ्यानं बाळूला बघायचंय, पण ती इच्छा सुद्धा तू पूर्ण करू शकला नाहीस. 2-3 दिवस तिथं बाळू राहिला आणि 2-3 दिवस राहिल्याच्या नंतर सगळा विधी झाला आणि विधी झाल्याच्या नंतर त्या बाळूनं पुन्हा आपली सुटकेस भरली आणि तो बाळू कुठं निघाला, परदेशात जायला निघाला. ज्यावेळेस त्या बाळू परदेशात निघाला त्यावेळेस त्या माऊलीनं बघितलं आणि ती माता माऊली बाळूच्या जवळ गेली आणि बाळूला म्हणू लागली, बाळू अरे तुझा बाप जिवंत होता तोवर मी तुझ्या बापाच्या आश्रयाला राहत होते, आता तुझा बाप गेल्याच्या नंतर मी कोणाकडे बघून जीवन जगू, असं करू नको बाळगा, मला सुद्धा तुझ्यासोबत परदेशात येऊ दे. असं म्हणल्याच्या नंतर त्या बाळूनं विचार केला की आता आपल्या आईला कुठं न्यावं लागत आहे, परदेशात न्यावं लागत आहे. त्यावेळेस त्या पोरानं सांगितलं, आई तुला मग परदेशात घेऊन जायचं म्हणल्यावर मग आपलं घर जमीन काय करायचे, हे घर जमीन आपण काय करून टाकूत, विकून टाकूत. आईला राय पटली, घर जमीन विकली आणि विकल्याच्या नंतर दोघं जण सुद्धा कुठं निघाले, परदेशात निघाले. परदेशात निघाले, विमानतळाच्या जवळ आले, विमानतळावर आले आणि 10-20 मिनिटाला परदेशातलं विमान लागणार. इतक्याच वेळामध्ये त्या बाळून खिशात हात घातला आणि खिशातून 2-3 हजार रुपये काढले आणि आईच्या हातात दिले. आई म्हणली, बाळू अरे पैसे मला कशासाठी द्यायला असतो, हे पैशाची मला गरज नाही, माझ्यासोबत तू आहेस ना, मग मला पैशाची काय गरज आहे. त्यावेळेस बाळून सांगितलं, नाही आई, अडी अडचणीला राहतात. आणि गोष्ट खरं सांगतो बाळू भाऊ, भागवत भाऊ, सज्जनास नकळी दुर्जनाची बुद्धी. अहो दुर्जन माणसाच्या मनात काय विचार चाललाय हे सज्जन माणसाला कधीच कळत नसतंय. सज्जनास नकळे दुर्जनाची बुद्धी. त्या बाळूच्या मनात काय विचार जाऊ लागला त्या आईला कधीच कळाला नाही. त्या बाळून खिशात हात घातला, 2-3 हजार रुपये काढले आणि बाळूच्या हातात दिले. बाळू त्या आईच्या हातात दिले आणि त्या बाळून सांगितलं, आई 2-4 हजार रुपये राहू दे, अडी अडचणीला लागतात, तू इथंच बस, आता मी 10 मिनिटात जाऊन येतो. म्हणून जे तो बाळू तिथून निघाला तो बाळू आणखीन तिथं आला नाही. 10 मिनिटं झाले, अर्धा घंटा झालं, 2 तास झाले, 3 तास झाले, बाळू येत का नाही, बाळू येत का नाही म्हणून विचारपूस केली. तर शेवटी असं त्या आईच्या लक्षात आलं की आपला बाळू आपल्याला विमानतळावर सोडून एकटाच परदेशात निघून गेला. त्या आईचं अंतकरण भरून आलो मायबाप. आणि त्या आईनं विचार केला की असला मुलगा आपल्या पोटाला जन्माला यायचा, काहीतरी आपलं पहिल्या जन्मीच पाप असन, असा मुलगा माझ्या पोटाला आला. ह्या मुलगा जर माझ्या पोटाला जन्माला आला नसता, मी वांज राहिले असले तरी चांगला झाला असतं, पण असा मुलगा कधीच कोणाच्या पोटाला जन्माला येऊ नये. आपल्या मायबापाची किती सेवा केली आमच्या बाळूदाजीनं आमच्या भागवत भाऊनं. आताच 15 दिवस झाला त्याच्या आईचं वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम झाला हो. हा, आपल्या परिसरात न भूतो न भविष्य असा कार्यक्रम या दोघांनी करून दाखवला. महाराज आईवर किती प्रेम आहे. हा, ज्यावेळेस त्यांच्या आई वैकुंठाला गेल्या त्यावेळेस तिथून पुढे 13 दिवस 35 कीर्तन झाले. मला तर असं वाटतं या महाराष्ट्रात एवढे कीर्तन कुठं झाले नसतील. हा, म्हणून भागवत भाऊकड आमच्या दाजीकड बघून मला असं म्हणा वाटतंय, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जन्म आली याचे आणि आजी फळ झाले साचे.